नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न शिपाई, लिपिक, हमाल या पदासाठी अतिसंभाव्य प्रश्न आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार एक प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे, जे जिल्हा न्यायालय भरतीसाठी खूप महत्त्वाचं आहे. जर ते कोणाला घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची निर्मिती ही 1 मे सन 1999 या दिवशी झालेली आहे? खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची निर्मिती ही 1 मे सन 1999 या दिवशी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, हिंगोली या जिल्ह्याची निर्मिती ही 1 मे सन 1999 या दिवशी झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, पंजाबचा सिंह असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? पंजाबचा सिंह असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, पंजाबचा सिंह असे लाला लजपतराय यांना पंजाबचा सिंह असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, रजत क्रांती खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? रजत क्रांती ही क्रांती खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रजत क्रांती ही अंडी उत्पादन या क्षेत्रासंबंधीची ती क्रांती आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण राजस्थान या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, गीतांजली हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? गीतांजली हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गीतांजली हा काव्यसंग्रह रवींद्रनाथ टागोर यांचा तो काव्यसंग्रह आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, डॉक्टर अमर्त्य सेन यांना कोणत्या वर्षी नोबेल पुरस्कार हा मिळाला होता? डॉक्टर अमर्त्य सेन यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी नोबेल पुरस्कार हा मिळाला होता?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1998 या वर्षी डॉक्टर अमर्त्य सेन यांना नोबेल पुरस्कार हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. रंगभूमी दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? रंगभूमी दिन हा खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, रंगभूमी दिन हा 5 नोव्हेंबर या दिवशी रंगभूमी दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. इंट्रोडक्शन टू ड्रीमलँड हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? इंट्रोडक्शन टू ड्रीमलँड या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, इंट्रोडक्शन टू ड्रीमलँड हे पुस्तक भगतसिंग यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. CPU आपल्या या ठिकाणी योग्य फुल फॉर्म सांगायचं. CPUचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट या ठिकाणी CPUचं योग्य फुल फॉर्म असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. तुंगारेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तुंगारेश्वर हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुंगारेश्वर हे अभयारण्य पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. मध्यवर्ती संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? मध्यवर्ती संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मध्यवर्ती संग्रहालय हे नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. केशवसूत हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशवसूत हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कृष्णाजी केशव दामले या कवीचं केशवसूत हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली होती? जागतिक आरोग्य संघटना यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, 7 एप्रिल सन 1948 या दिवशी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूया. डॉप्थेरिया हा रोग शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा रोग आहे? डॉप्थेरिया हा रोग शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डॉप्थेरिया हा रोग गळा या भागाला तो होणारा विकार आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, प्रीती संगम या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. भारतामध्ये पहिला पोलाद कारखाना कुल्टी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाला होता? भारतामधला पहिला लोह पोलाद कारखाना कुल्टी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सुरू झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, कुल्टी हा लोह पोलाद कारखाना पश्चिम बंगाल या राज्यामध्ये तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या एका खंडामध्ये आहे? रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या एका खंडामधली पर्वतरांग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, रॉकी ही पर्वतरांग उत्तर अमेरिका या खंडामधली ती एक प्रमुख पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पटना हे शहर गंगा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. भारतामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कान्हा हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. झेलम नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? झेलम या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, झेलम नदीच्या काठावर श्रीनगर हे शहर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. बुलंद दरवाजा फत्तेपूर सिक्री हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बुलंद दरवाजा फत्तेपूर सिक्री हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, बुलंद दरवाजा हे उत्तर प्रदेश या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. नवे मंगरूळ हे पश्चिम किनाऱ्यावरचं एक महत्त्वपूर्ण बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? नवे मंगरूळ हे पश्चिम किनाऱ्यावरचं एक प्रमुख बंदर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नवे मंगरूळ ऑप्शन क्रमांक 1 राहील, कर्नाटक या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणी केले होते? थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. माउंट बॅटन योजना खालीलपैकी कोणत्या वर्षीची योजना आहे? माउंट बॅटन ही योजना खालीलपैकी कोणत्या वर्षीची योजना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, माउंट बॅटन ही योजना सन 1947 या वर्षीची ती योजना आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. भारतीय पोलीस कायदा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? भारतीय पोलीस कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1961मध्ये भारतीय पोलीस कायदा हा अस्तित्वात आलेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या दलाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या दलाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, BSFची स्थापना ही 1 डिसेंबर सन 1965 या दिवशी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजे BSF यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. शिक्षण हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमधला विषय आहे? शिक्षण हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमधला विषय आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमधला तो ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. आशियाई विकास बँकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? आशियाई विकास बँकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, आशियाई विकास बँकेचं मुख्यालय हे मनिला, फिलिपाईन्स या देशामध्ये आशियाई विकास बँकेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 30, गुरुदेव हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? गुरुदेव हे खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, रवींद्रनाथ टागोर यांचं गुरुदेव हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. ग्रहामध्ये सर्वात जास्त घनता पृथ्वी ग्रह या ग्रहाची आहे, तर सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, शनी या ग्रहाचे सर्वात कमी घनता आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 32, चंद्राचे गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या खालीलपैकी किती आहे? चंद्राचं गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या खालीलपैकी किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 1:6 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. भारतीय सेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतीय सेना दिवस.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 15 जानेवारी या दिवशी भारतीय सेना दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा कागद निर्मिती कारखाना बल्लारपूर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा कागद निर्मिती कारखाना बल्लारपूर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बल्लारपूर हा कागद कारखाना चंद्रपूर या जिल्ह्यामधला तो कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. भारतामध्ये रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? भारतामध्ये रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कपूरथळा या ठिकाणी रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 36 व कॉफीमध्ये असलेलं अपायकारक द्रव्य खालीलपैकी कोणते असते? कॉफीमध्ये अपायकारक द्रव्य खालीलपैकी कोणते अपायकारक द्रव्य असते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कॉफीमध्ये कॉफीन हे अपायकारक द्रव्य असते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. झिंक फॉस्फाईड हे पुढीलपैकी काय असते? झिंक फॉस्फाईड हे पुढीलपैकी काय असते? तर विद्यार्थी मित्रांनो, झिंक फॉस्फाईड हे मूषकनाशक, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 38 पाहूयात. पचनक्रियेमध्ये स्टार्चचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये होत असते? पचनक्रियेमध्ये स्टार्चचं रूपांतर खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, पचनक्रियेमध्ये स्टार्चचं रूपांतर हे ग्लुकोजमध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. दाब ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची राशी आहे? दाब ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची राशी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, दाब ही आदेश या प्रकारची ती राशी आहे. प्रश्न क्रमांक 40 पाहूयात. झेंडा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला सत्याग्रह आहे? झेंडा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, झेंडा सत्याग्रह सन 1923 मध्ये झेंडा सत्याग्रह झाला होता. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न 41 पाहूयात. कॉमनवेल्थ हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं आहे? कॉमनवेल्थ हे वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ॲनी बेझंट यांचं कॉमनवेल्थ हे वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. बंदी जीवन हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बंदी जीवन हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सचिंद्रनाथ सन्याल यांचं बंदी जीवन हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा तैनाती फौजेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तैनाती फौजेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौज पद्धत यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. केडगाव येथे मुक्तिसदन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? केडगाव या ठिकाणी मुक्तिसदन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, मुक्तिसदनची स्थापना पंडिता रमाबाई यांनी मुक्तिसदन यांची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतामध्ये हिवाळी पर्जन्य सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? हिवाळी पर्जन्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, भारतामध्ये सर्वात जास्त हिवाळी पर्जन्य हे तामिळनाडू राज्यामध्ये सर्वात जास्त हिवाळी पर्जन्य हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे लोकमान्य टिळकांनी इंग्रजीमधून प्रसिद्ध हे केले होते? खालीलपैकी कोणते एक वर्तमानपत्र आहे जे वर्तमानपत्र लोकमान्य टिळकांनी इंग्रजीमधून प्रसिद्ध हे केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मराठा हे वर्तमानपत्र लोकमान्य टिळकांनी ते वर्तमानपत्र इंग्रजीमधून ते प्रसिद्ध हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोल्हापूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. रायचूर हे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं क्षेत्र आहे? रायचूर हे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं क्षेत्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रायचूर हे कर्नाटक या राज्यामधलं ते क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सोमनाथ हे गुजरात या राज्यामधलं ते एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक 50 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा पुढीलपैकी कोणती मृदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, काळी मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा, संथाल ही जमाती खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आढळते? संताल ही जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 3 राहील, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये संथाल ही जमात प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 52 पाहूयात. संपूर्ण भारतीय बनावटीचे पहिले सर्वात हलके लढाऊ विमान पुढीलपैकी कोणता आहे? संपूर्ण भारतीय बनावटीचे पहिले सर्वात हलके लढाऊ विमान पुढीलपैकी कोणता आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तेजस या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? इस्रोचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? तर इस्रोचं मुख्यालय बेंगलुरू या ठिकाणी इस्रोचं मुख्यालय आहे. डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक, भारताची पहिली महिला मुख्यमंत्री खालीलपैकी भारतामधली पहिली महिला मुख्यमंत्री पुढीलपैकी कोण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सुचेता कृपलानी या भारतामधल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत. चार मिनार ही वास्तू खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? चार मिनार ही वास्तू कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, हैदराबाद या शहरामध्ये चार मिनार ही वास्तू आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. केदारनाथ हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? केदारनाथ हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, केदारनाथ हे ज्योतिर्लिंग उत्तराखंड या राज्यामध्ये हे ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक 58 पाहूयात. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर तर मुंबई या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 59 पाहूयात. संपूर्ण भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा पुढीलपैकी कोणता आहे? संपूर्ण भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा पुढीलपैकी कोणता आहे? तर संपूर्ण भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा हा विजयंता हा रणगाडा आहे. प्रश्न क्रमांक 60, सालारजंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? सालारजंग हे म्युझियम पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सालारजंग म्युझियम पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रश्नसंग्रह सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त आणि फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता आणि तुम्हाला ते लगेच एका मिनिटाच्या आत तुम्हाला व्हॉट्सॲपवर दिले जाईल.